भेटलं का बटर?
आणि आज इतके ग्लॉसी, काही महागडी ट्रीटमेंट?
बटर भेटलं?
नाही, फक्त गॅरंटी.
हे अरू.
हो, हे आहे.
बटर भेटलं का?
जे केसांची क्वालिटी
कसं? कसं दाखव परत. ए अरे, ए परत करून दाखव ना.
जाता जाता जातो.
तूच फेकली ना? मग कोण फेकलं? पिल्ली फेकले. मग तू काय केले?
आखी चहा कुठली गप्पा करू नको.
ए, रडू नको ना, गप ना. नाही नाही, तू खा खा आता तू. बस झालं.
तुझं तू खा बाई. ए, ते बटर दे ना, ए.
फेकलं नाही तिथं बटर दे की ते बटर दे ना तिकडे फेकलं बघ त्याने.
ते जाऊ दे ना, ते घाण आहे, तू हे खा. कुठं फेकली तू ते?
फरक बस एवढेसे डेटॉल इथे, एवढेसे इथे.
बाहेरचं गेले ते, नको बाबा बाहेरचं.
बाहेर गेलाय.
हा, नको नको ते.
आता खातो का नाही?
मला
नाही खात का? खा की.
खाऊन घे ना ते. खा. खायला खायला. हा पास जवळ का ना.
टेम्पटेशन पेक्षा मोठं कोणतंच मॅजिक नाही. Pure magic Choco Stars, the new Temptation.
Pimpri London road नाही, ते लंडन ब्रिज आहे.
मानू का नाही?
ते बघ कसं खायला लागलं बघ. आता जायचं का? हा, ए गरम करून दे चहा, चल उठ. थंड चहा प्यायचं नसतं का? का? हा, ए जा, गरम करून दे तिला चहा. आण.
गरम करून देते ना चहा.
मग थांब की आता, गरम चहा करायला लागले की.
हाय गाई.
थोडा गरम करून दे.
हे टाक तिथं.
हाय.
तुझं दात कुठं गेलंय?
पडलं.
कुठं पडलं?
मी ते फेकून टाकलं.
फेकून टाकलं का?
हा.
मग आता आरूला काय करायचं? घेऊन जायचं का नाही सोबत?
नाही, घेऊन जायचं नाही. तिला ना एक पनिशमेंट द्यायची.
काय पनिशमेंट द्यायचं?
कोंबडा बनवायला.
बघ, तुला कोंबडा बनवते म्हणते बघ.
मागं मला खा तू.
हे थोडं दूध टाकून देऊ का तुला चहामध्ये? धर.
मग तो कलर बदलतो. ई,
गरम आहे का आता?
आहे का आता गरम?
मेला तो.
गरम आहे हां.
बघ तो मेला.
ते उचलून ठेवते कोंबड, ते ते मटका फेकते.
कोंबडा देते काय?
यानेच काढून फेकलं बघ कोंबडा. यानेच काढून फेकलं याने याने. चहा सांडल.
मेला.
कोण मेला का?
मम्मी तो
कोण मेला काय माहिती. ऐ पिली म्हणते तो मेला.
कोण मेला?
तो कार्यक्रम मध्ये नव्हता स्वानंदीच ते दुसरा, ती घर सोडून आली बघ, तो मेला.
कसं काय?
गाडीवरून.
ते डबा उचलून ठेवतो. डबा काढते आणि उचलून ठेवत नाही, काय नाही.
कोणता? ये वाला. मी पण त्या दिवशी असं शूटिंग करत होते आमचं मेकअपचं, नाचायचं तसं आणि ते युट्यूब वर पाठवायचं होतं.
पाठवलं?
नाही, तुझ्या हाताने पाठवायचं घेत होते. मम्मी म्हणते, असले काय व्हिडिओ बनवते शांत बस. त्या दिवशी मम्मीच बोलत होती.
पाठवायचं की मग.
मला कसं येत आहे, तुला येत.
चला, आवरा लवकर लवकर.
जायचंय आपल्याला.
असं
आव्वापाशी नाही जायचंय, फिरायला जायचंय. तू येणार आहे का नाही येणार आहे, एकच सांग. नको येऊ तू.
तुला नाही नेणार आम्ही. ए, नाही नाही, घेऊन जातो, घेऊन जातो, खा, घेऊन जातो.
मी तुला नेणार हा.
हा, घेऊन आपण असं जवळ कर ना जवळ.
पण आगाऊ करायचं नाही, मंगच नेणार.
घेऊन जातो, तू खा. तू माझं अरे.
आगाऊ आगाऊ करायला लागली, सगळं मागायला लागली तर कुठून आणायचं काय?
ए अरे, तू माझ्यासोबत येणार का मम्मीसोबत? कोणासोबत येणार?
मम्मी, मला पण
आ? कोणासोबत येणार, जोरात सांग. मम्मी नको ना? काय झालं, मम्मी नको ना?
जोरात बोल की, काय बोलते? हा पिल्ली काय केली पिल्ली? ए, कुठं जाते ग?
ती पिल्ली मम्मीकडे जाणार ती.
इथंच राहणार.
जाऊ दे, आपण दोघं जाऊ. तू येतो का गार्डनला? हा, काय तिथं
अगं
कपडे नाही का? तूच फाडले की आता कपडे.
आता तेच कपडे घालून जायचं आपल्याला.
या तिथं मटकाचा तुकडा पडला, घे ग ते, मी बघितलं नाही.
नाही, आम्ही नवीन कपडे घेणार आहे आरूला.
थांब,
तुला नाही घेणार आम्ही कपडे. तू असंच राहा पारुष्यमध्ये.
मी दुसरे कपडे घालणार घरातले.
ए आरू, आंघोळ केली का? ए पारुशी, तू पारुशी आहे.
मटका गेला चलतो.
नाही, ती नाही सांडणार, ती शानी आहे. खाते ना आता? खा की पटापट, आपल्याला जायचे. कोण टीव्ही बंद करायचे? बंद करू
बाहेर जायचंय ना, मग टीव्ही कोण बंद करतंय?
टीव्ही? तू बघत बस की. हां, तुला नाही बघायची टीव्ही?
मी तर हे घेऊन जाणार, तू घेऊन जाणार नाही? घेऊन जाणार.
ती मट नाही का दत्त घेऊन जायला.
नको. हा, तू नको घेऊन जाऊ, मी घेऊन जाते, कारण की तुला आम्ही घरात सोडून जाणार. नाही नाही, घेऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे. मी आले. फक्त कुकर जायचंय तुला. काय बोलली?
ए, भांडू नका परत. हा, मी तिला मारतो, मारतो मी तिला. ए, कशाला मारले का तिला?
तू कचऱ्याची पिशवी फेक.
नाही नाही, मी मारतो तिला. खा तू खा. हा, तिला सोडून जाऊ, सोडून जाऊ तिला, तिला नाही न्यायचे. तू खा पटापटा खा, आपल्याला जायचे ना. अरे ए अरे,
आवर मम्मा, तू आवर. तू मारले मी तिला, आवर.
हा पटपट खा, आपल्याला जायचे.
मी मारले तिला, तू आवर ना लवकर लवकर, जायचं आपल्याला, चल.
खारी नाही खाणार?
अरे तुझी मेहंदी दाखव त्यांना.
ह्याला मेहंदी दाखव ना तुझी. हॅपी संक्रांत म्हण.
असं दाखव, असं दाखव, अरे अशी दाखव.
हॅपी संक्रांत म्हण.
ए तू मध्ये मध्ये नको करू, तुला मारते ती.
ए तू सरग. अरो ए अरो, हॅपी संक्रांती म्हण. म्हण
बोल हॅपी मकर संक्रांती.
म्हण.
तू उद्या शाळेत जाणार का नाही?
उद्या सुट्टी आहे है ना?
उद्या सुट्टी आहे? कशामुळं?
वोटिंग आहे उद्या.
तू जाणार आहे वोटिंग करायला
नाही, मी छोटी आहे.
का?
छोटीला नाही जायचं.
काय केलं?
अरे, मोठ्यांना जायचं असतं ना, है ना?
<laughs> हसले आरू, हसली अरू. का हसली तू आता?
म्हण ना हॅपी संक्रांत. हा, जोरात म्हण.
ना ना.
मी तुला बट्टर आणून दिले ना, म्हण तू म्हण.
हॅपी संक्रांती तुम्हाला.
हॅपी मकर संक्रांती.
हॅपी मकर संक्रांती तुम्हाला.
तू म्हण.
बोल तू.
म्हण ना.
युट्यूब वर टाकायचं.
हॅपी मकर संक्रांती म्हण, म्हण हॅपी.
<laughs> साकांती, साकांती.
हॅपी संक्रांती म्हण, म्हण.
हॅपी संक्रांती, हॅपी संक्रांती.
हा, तसं नको करू, डोळ्यातलं बोट काढ, नीट कर.
तुझी मेहंदी दाखव.
हा, आता म्हण.
असं दाखव दोन्ही हाताने, दोन्ही हात दाखव असं.
बघ, अशी दाखव.
ते ठोस ठेव, इथं ठेव त्याच्यापाशी.
इथं ठेवू, इथं याच्यात ठेव आणि असं दाखव.
बघा, सानवीची मेहंदी बघा किती रंगली.
सानवी.
हा.
मेहंदी कसं रंगवलं बघू. हां, राहू दे, राहू दे, थांब.
तुझा बट्टर खाली ठेवून तू बी दाखव दोन्ही हात.
ते तिथं ठेवू.
पिशवीवर ठेव.
ए अरे, नको हात लावू ना तू, तू नको ना हात लावू, ते रडतंय ते.
बघा.
असं दाखव दोन्ही हात.
असं दोन्ही दाखव.
हां.
ते दाखव असं.
हा.
हा.
भारी रंगली आहे रुची. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
अरू, बोल.
बाय.
तू बोल आता.
तुला कोणती मेहंदी आवडली?
पहिलं तोंडातलं खा, मग बोल.
जास्ती कोणती रंगली?
बोल ना.
Bye bye.